छत्रपती शिवाजी महाराज की जय! जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। पाटील, पाटील.
साठी हा ऐतिहासिक दिवस निघाला आहे. आज मराठा समाजाने जे गेले 2-3 वर्षे आंदोलन चालू होतं, त्या आंदोलनाला, मनोजदादाच्या आंदोलनाला यश आलंय. आम्हाला, मनोजदादाला, मराठा समाजाला मुंबईत किती त्रास दिला तर मराठा समाज मनोजदादाच्या पाठीमागे भक्कम उभा. त्यामुळे मराठा खडा तो सरकार पडा म्हणून सरकारला नमतं घ्यावं लागलं आणि सरकारनं आम्हाला हैदराबाद गॅझेटचं तत्वता मान्य देऊन GR काढला आणि सगळ्या मान्यता मनोजदादांची ठेवल्यात, ती मान्य केलेत. त्यामुळे हा मनोजदादाच्या यशाचा भक्कम आहे आणि मराठ्याचा विजय आहे. आणि मराठा हा मुंबईत किती त्रास झाला तर हलला नाही आणि मनोजदादाच्या पाठी भक्कम उभा राहिला. मनोजदादामुळे हा आम्हाला मराठा समाज एक आरक्षण मिळालं, त्याबद्दल आम्ही सगळं या भागातील लोक, मराठा समाज, व्यवस्थित सोलापुरातला, आम्ही त्यांचे आभारी आहे.